महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून व्यंकट नाईक यांची नवी मुंबई जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली. हा कार्यक्रम अठरा ऑक्टोबर रोजी नवी मुंबई वाशी येथे उत्साहात पार पडला. यावेळी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा विनीता बर्पे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रमास महाराष्ट्र चिटणीस डॅनी डिसुजा, अखिल भारतीय मानवाधिकारी नवी मुंबई अध्यक्ष राजकुमार चंदन, समाजसेविका शीलाचंद्र मोरे, कायदेशीर सल्लागार दशरथ राठोड तसेच मुरली पाटील यांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांनी नव्या जिल्हाध्यक्ष व्यंकट नाईक यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
जो पद ने मेरे जो दिए हैं, मैडम ने दिए हैं, सर ने, टोनी सर वगैरह वगैरह, तो पद इसके लिए दिए हैं। हमारा जो गरीब आदमी लोग है, जो हमारा जो जितना लेबर वगैरह मजदूर वगैरह सब है यहाँ पे ये एरिया में, न्यू मुंबई में तो कोई इतना देखने वाला थोड़ा ये रखता नहीं है, तो उसके लिए मेरे को ये सबसे मेरे को पद दिए। तो इसके लिए हमारा जो कामगार वगैरह है, काम करने वाला, सब जगह पे एक्सीडेंट होता है, ये होता है, तो उनका कोई बोलने वाला कोई अधिकार है नहीं, तो उसके लिए हमको इसमें शामिल होना पड़ा।
नहीं, हमको अच्छे है मैडम, इसके लिए हम लोग आए हैं। तो क्या है, वो हिसाब से हम देख के वो हिसाब से हमको आज जोड़ना है इसमें, इसके लिए जो है जोड़ने के लिए आया है।
नमस्कार, अ, माझं नाव विनीता बर्फे आहे. महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार संघ ही आपली एक युनियन आहे आणि नव्यानेच आपलं एक अ, पाच सहा महिन्यापासून आपण या युनियनच्या संलग्नातून अ, काम चालू आहे. या युनियनचे मुख्य सल्लागार सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आहेत, अ, जे की अ, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. आणि या अ, नवीन नियुक्तीच्या पाठीमागे असं कारण आहे की नवी मुंबईमध्ये एक असा चेहरा पाहिजे होता, एक होतकरू, प्रामाणिक आणि समाजाच्या प्रती योगदान देणारं व्यक्तिमत्व पाहिजे होतं. त्याच्यामुळे आपण नवी मुंबईमध्ये व्यंकट नाईक सारख्या अ, हुशार व्यक्तिमत्वाचा आपण निवड केलेली आहे. अ, हे बघा, आपण सध्या बघत आहोत की कामगार हा खऱ्या अर्थाने या भारत देशाचा आर्थिक विकासाचा पाया आहे. कारण की आपण नेहमीच म्हणतो की तो टिकला पाहिजे, तो जगला पाहिजे. या पाठीमागची भूमिका अशी आहे, आपल्या युनियनच्या पाठीमागची भूमिका अशी आहे की कामगारावर कोणत्याही प्रकारे अन्याय होता कामा नये. मग तो सफाई कामगार असो, बांधकाम कामगार असो किंवा माथाडी कामगार असो. आपण बघतो की जी कॉन्ट्रॅक्ट पद्धत सध्या झालेली आहे त्या माध्यमातून त्यांची आर्थिक पिळवणूक होत आहे, मानसिक पिळवणूक होत आहे आणि हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. आता बघा, न-, आपण नवी मुंबई महानगरपालिकेला या सफाई कामगाराने सफाई कामगाराने सेकंड रँक मिळवून दिला, सेकंड रँक मिळवून दिलेला आहे. हा त्यांच्या मेहनतीचं फळ आहे. जे आज नवी मुंबई महानगरपालिका राष्ट्रपती भवन मध्ये जाते आणि सेकंड रँकचं नामांकन घेऊन येते, हे कोणाचं श्रेय आहे? हे सर्व नवी मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कामगारांचं श्रेय आहे. म्हणून कामगार हा खूप महत्वाचा आहे आणि कामगार आणि जो नियुक्त आहे यांच्यातील संबंधी जे संबंध चांगले राहण्यासाठी काही कायदे काढलेले आहेत महाराष्ट्र सरकारने. त्या माध्यमातून कामावर होणारी त्यांची पिळवणूक, त्यांचं मिळणारं वेतन, त्यांच्याबद्दलचे जे काही सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक जे पैलू आहेत ते त्या पद्धतीने त्यांना मिळाले पाहिजे आणि कामगार हा चांगल्या पद्धतीने जगला पाहिजे, टिकला पाहिजे.
पण आता देखील कामगारांचे बरेच प्रश्न अजूनही वेठीवर आहेत. तुमच्या माध्यमातून हे खरोखर पुढे कामगारांचे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील का?
हे बघा, आपण जो प्रश्न विचारलेला आहे, हे युनियनचं माध्यमच ते आहे. त्या युनियनच्या माध्यमातून बघा अनेक कामगारांचे मेळावे होतात, कामगारांचे अनेक शिबिर होतात, परंतु या युनियनचं एकच उद्दिष्ट आहे की परिवर्तन. या युनियनचं एकच ध्येय आहे की कोणत्याही कामगारावर इथून पुढे आता अन्याय होणार नाही. त्यांचे जे राईट्स आहेत ते त्यांना आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. त्यांचा सगळ्यात मोठा एक विषय आहे की समान काम समान वेतन. ऍक्च्युली नवी मुंबई महानगरपालिकेने जर मनावर घेतलं तर एका रात्री सुद्धा तो जी आर पारित होऊ शकतो, परंतु जर करायचंच नसेल तर न करताला हजार बहाणे असतात. त्यामुळे या युनियनच्या माध्यमातून आपण नवी मुंबईच काय पूर्ण महाराष्ट्रामध्ये कामगारावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, त्यांचे अधिकार त्यांना मिळणार. जसेच इतर कर्मचाऱ्यांना वेतन मिळतात, तसा सन्मान मिळतो, त्यांचा स्वाभिमान कुठेही ठेचला जात नाही, तशाच पद्धतीने नवी मुंबई पूर्ण महाराष्ट्रभर कामगारांच्या पद्ध बाबतीत आम्ही आमच्या युनियनच्या माध्यमातून आम्ही असेच निर्णय घेणार आहोत. आणि हाच आमचा एक मुख्य उद्देश असणार की कोणताही कामगार इथे न्यायापासून वंचित राहणार नाही.
आज हमारी ऑफिस में विनीता मैडम जी ने, डैनी सर ने, हमारे मुरली पाटिल साहब जी आए हुए हैं, मैं भी यहाँ उपस्थित हूँ। हमारे पास जितने भी लोग आए हैं यहाँ पे, हमारे वेंकट जी को हम लोगों ने यहाँ पे पद दिया है, नियुक्ति पद दिया है, क्योंकि आज जितने भी ये गरीब लोग हैं इनकी सुनवाई कहाँ भी नहीं होती है। जहाँ भी जाए, चाहे म्यूनसिपलिटी में जाए, चाहे कहाँ भी जाए जाए उनकी सुनवाई होती नहीं है। इसके लिए एक आदमी ज़रूरी है जो कि उनकी सुनवाई के लिए आगे बढ़े। उसमें विनीता मैडम तो ऑलरेडी हैं ही हैं, लेकिन वो हमेशा हर जगह नहीं पहुंच सकती हैं। इसलिए आज हम लोगों ने वेंकट जी को यहाँ पर नियुक्त किया और बहुत खुशी की बात है कि न्यू बॉम्बे में हम लोग के जितने भी बेचारे लोग हैं उनका काम अच्छी तरह से होगा। मैं सबको धन्यवाद देता हूँ, यहाँ आए, हमारे साथ मिले और जो भी काम पड़ेगा, कभी भी काम पड़ेगा, मैं और डैनी भाई, विनीता मैडम तो बिजी रहती रहती हैं, हम लोग हमेशा आपके लिए हाजिर रहेंगे। Thank you very much. जय महाराष्ट्र.
Aajchi Udyog Nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.